आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा K B news.
आता आपल्यासोबत गोकुळचे माजी संचालक तसेच आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अ, माननीय रणजीतसिंह पाटील साहेब आपल्यासोबत उपस्थित आहेत आणि आपण त्याशी थोडी संवाद साधूया, चर्चा करूया. नमस्कार साहेब.
नमस्ते.
आपण कित्येक वर्षाला गोकुळच्या राजकारणामध्ये आपण सक्रिय होतात, आपण काही निवडणुका लढवल्या, पण आता जर पाहायला गेलं तर आपण मंत्री हसन मुश्रीफ आणि उपमुख्यमंत्री अजित पवार ह्या गटामध्ये आपण पक्षप्रवेश केला. ह्या ह्या पाठीमागचं मुख्य कारण आपण काय सांगाल आम्हाला?
माझ्या सर्व कार्यकर्त्यांचीच इच्छा अशी होती की आपण मुश्रीफ साहेबांच्या बरोबर जायचं. आमच्या जवळजवळ चार पाच बैठका त्या संदर्भामध्ये झाल्या. बैठका झाल्यानंतर कार्यकर्त्यांचंच मनोगत असं होतं की मुश्रीफ साहेबांच्या बरोबर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्याकडंच आपण जायचं, अशी भूमिका नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के कार्यकर्त्यांनी या ठिकाणी घेतली. आणि त्याचमुळं त्याच्यानंतर मग आम्ही मेळावा घेतला. मेळाव्यामध्ये पण तो सूर आला. मग मेळाव्यामध्ये असं ठरलं की तुम्ही जो निर्णय सांगाल, मला अधिकार दिले संपूर्ण. मला अधिकार दिल्यानंतर मग पुन्हा आम्ही काही प्रमुख कार्यकर्ते बसलो आणि प्रमुख कार्यकर्त्यांच्यामध्ये सुद्धा त्या सगळ्यांच्यामध्ये शंभर टक्के तो निकाल की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटांच्याकडे आणि कागल तालुक्यामध्ये मुश्रीफ साहेबांच्या बरोबर आपण काम करायचं असं. या ठिकाणी
म्हणजे हा निर्णय कार्यकर्त्यांच्या पूर्ण चर्चेनंतर आपण घेतला.
पूर्ण चर्चेनंतर पूर्ण चर्चेनंतर
हम्म. अजून काय प्रतिसाद देता येईल त्याविषयी?
कार्यकर्त्यांनी सांगितलं की मुश्रीफ साहेबांच्या बरोबर जावा म्हणून. म्हणजे जवळजवळ नव्वद नव्याण्णव टक्के लोकांनी सांगितलं की तुम्ही जा. म्हणजे अर्धा टक्का मी जे धरतोय किंवा एक टक्का धरतोय असं कोणीही म्हटलेलं नाही की बाबा तुम्ही असा निर्णय घ्या, वेगळा निर्णय घ्या, असं काय म्हटलेलं नाही.
हम्म. किती वेळा तरी पहिला आपण भारतीय जनता पक्षामधून निवडणुका लढवल्या असतील. आता रिसेंटली जी निवडणूक झाली आमदारकीची त्यामध्ये आपण तुतारी पक्षामध्ये, पण आता जर पाहायला गेलं तर मंत्री हसन मुश्रीफ आणि अजित पवार साहेब यांच्या आपण संपर्कात नेमकं कसा आला?
हो, मुश्रीफ साहेबांना मी दहा वर्ष मदत केलेली आहे. माझे त्यांचे संबंध जे मी तिथनं जे बाजूला झालो त्याला वेगळं कारण आहे थोडंसं, काही ह्याच्या कारणामुळं मी तिथनं बाजूला झालो. माझ्याने मुश्रीफ साहेबांचं व्यक्तिगत भांडण असायचं त्यामुळं निघालो नाही मी तिथनं राष्ट्रवादीतनं. माझं व्यक्तिगत काही ज्या गोष्टी होत्या त्या ह्याच्यामुळं आम्ही तिथनं बाहेर मी पडलो.
एक नेता म्हणून आपण जे बाकीचे मतदार जे आहेत त्यांना आपण काय संदेश द्याल?
आपण आता राष्ट्रवादीमध्येच काम करायचं आहे. मुश्रीफ साहेबांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून आपण त्या ठिकाणी काम करायचं आणि हे कार्यकर्त्यांनी मनोगत मनापासून ठरवलेलं आहे की आता आपण मुश्रीफ साहेबांच्या बरोबरच राहून काम करायचं.
म्हणजे यंदा राष्ट्रवादी सत्ता येणार महापालिकेत?
शंभर टक्के शंभर टक्के या ठिकाणी येणार. आणि मुश्रीफ साहेबांचे काम करण्याचीच पद्धत वेगळी आहे आता. म्हणजे तुम्ही जिल्ह्यात राज्यात बघितला की काही ठराविकच लोक किंवा जे मंत्री आमदार त्याच्यामध्ये मुश्रीफ साहेबांचं नाव तुम्हाला घ्यावं लागेल की हा माणूस तळागाळापर्यंत पोचलेला आहे. प्रत्येक माणसाची कुंडली त्या माणसाजवळ आहे, प्रत्येक माणसाची कुंडली आहे, प्रत्येक बारीक बारीक माणूस म्हणजे सामान्यातला सामान्य कार्यकर्ता समोर आला तर नावानं बोलवणार ते. म्हणजे एवढी त्यांची म्हणजे चोखंदळपणा किंवा कार्यकर्त्याबद्दलची एक आत्मीयता. रस्त्यातनं चालले किंवा गाडी जरी रस्त्यानं चाललेली असेल आणि गाडी थांबवली आणि एखादं काम सांगितलं तर तिची पूर्तता एका दुसऱ्या दिवसामध्ये तिची पूर्तता होणार असा नेता तो आहे.
तरी मुरगुड नगरपालिकेला म्हणजे आपल्या गटाकडून कितीतरी सीटा निवडून देता येईल असं वाटतं आपल्याला?
मुरगुड नगरपालिकेमध्ये गेले अनेक वर्षे सत्ता आमच्या ताब्यात होती. तसं बघायला गेलं तर जवळजवळ पन्नास वर्ष सत्ता आम्ही पाटील गट म्हणून इथं मुरगुडमध्ये आमच्या ताब्यामध्ये सत्ता होती. गेल्या वेळेला आमच्याच काही व्यक्तिगत ह्याच्यामुळं ती सत्ता बाजूला गेली. आत्ता ह्या सीटा निवडत असताना आम्ही एक फॉर्म्युला त्या ठिकाणी ठेवलेला आहे की रणजित पाटील गट किंवा राजे खान जमादार गट किंवा मुश्रीफ साहेबांचा गट असं म्हणून आम्ही बघितले नाही. त्या ठिकाणी इलेक्टिव्ह मेरिट ज्या माणसाकडं आहे त्या माणसाला त्या ठिकाणी तिकीट द्यायचं अशी आम्ही भूमिका या ठिकाणी सगळ्यांनी घेतलेली आहे.